त्या ठिकाणी असावा, नाहीतर पोलिसांनी बाकी मात्र ह्या गुन्ह्याचा तपास अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी केलेला आहे. हडपसरपासून जे जे आरोपी आम्हाला सगळ्यांना माहिती नव्हते ते आरोपीसुद्धा त्या ठिकाणी अटक करण्यात आलेले आहे. परंतु ते कॉन्ट्रॅक्ट किलरमधले असणारे ते लोक होते, त्या लोकांना अरेस्ट त्या ठिकाणी केलेले. परंतु ह्याचे जे प्लॅनर ज्या ठिकाणी आहेत, मी जे सांगितलेलं आहे ह्या प्लॅनरना अजून त्या ठिकाणी अटक होत नाही आणि ते आज सगळीकडे प्रचारामध्ये, भाषणामध्ये त्या ठिकाणी प्रचार करत आहेत, फिरत आहेत आणि सुनील तटकरे त्यांना जाहीरपणे या ठिकाणी पाठबळ त्या ठिकाणी देत आहेत. आणि म्हणून हा आपण लोकशाहीची हत्या केल्यासारखा हा प्रकार आहे की अशा पद्धतीचे गंभीर गुन्ह्यातले आरोपी, या आरोपींवर आत्तापर्यंत शिंदे साहेबांनी दुसऱ्या दिवशी भेट दिली आणि त्या दिवशीसुद्धा त्या ठिकाणी शिंदे साहेबांनी सांगितलं की तात्काळ या आरोपींवर मोकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, तीसुद्धा अजून पोलिसांकडनं त्या ठिकाणी झालेली नाही. त्यांना त्या ठिकाणी सांगितलं आम्ही की स्पेशल PP आम्हाला त्या ठिकाणी तात्काळ नेमून द्या, तो सुद्धा अजून त्या ठिकाणी त्याचा प्रस्तावसुद्धा पोलिसांकडनं त्या ठिकाणी पाठवलेला नाही. आणि अशा पद्धतीने जे जे आरोपी आता त्या ठिकाणी असणारा खोपोलीचे PI हे सुद्धा उद्धटपणे त्या ठिकाणी आता ह्या ठिकाणी कालोखे हा मुलगा त्या ठिकाणी मंगेश कालोखेची बाईक त्या ठिकाणी आहे ती मागायला गेला तर ती आम्ही तुला देऊ शकत नाही, तुला पाय असेल जाऊन तू कोर्टात जाऊन घे. आणि पण अशा ना व्यवस्थितपणे समजून सांगायचं काम त्या ठिकाणी पोलिसांचं त्या ठिकाणी PIचं असलं पाहिजे की बाबा अशा पद्धतीने आम्हाला करता येत नाही, पण त्यांना सांगण्याची पद्धतसुद्धा उद्धटपणे त्या ठिकाणी बोललं जात आहे की हे परिवार दुःखी आहे, या परिवार फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आपण त्यांना पोलिसांनीसुद्धा त्या ठिकाणी त्यांना सहानुभूतीची भूमिका त्या ठिकाणी दाखवायला हवी आहे आणि अशा पद्धतीने त्यांना अरेरावीपणाने किंवा उद्धटपणे उत्तर देण्याचं काम PI खोपोलीचे करत आहेत ते सुद्धा चुकीचे. त्या संदर्भात सुद्धा मी SP मॅडमशी पण बोलेल आणि IGंशी किंवा DGंशी सुद्धा बोलावं लागलं तरी त्या ठिकाणी बोलेल. परंतु याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना तात्काळ पोलिसांनी अटक करावी अशी आमची सगळ्यांचीच कालोखे परिवारांची आमची सगळ्यांचीच या ठिकाणी मागणी आहे.
काळोखे प्रकरणामध्ये झालेला तपास आहे तो तुम्ही सुरुवातीला सांगितले की पोलिसांनी चांगल्या प्रकारे केला, मात्र सुधाकर घारेंच्या बाबतीमध्ये तो कुठे चुकतोय, याच्यामध्ये काय चूक आहे आणि दबाव कोणाचा आहे असं तुम्हाला वाटतंय?
जसं जे जे आरोपी त्याच्यामध्ये डिटेक्ट झालेले आहेत त्या त्या आरोपींना तात्काळ पोलिसांनी अरेस्ट करण्याचं काम प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल मी नक्कीच त्यांना धन्यवाद त्या ठिकाणी देईल की एक चांगल्या प्रकारचा तपास त्या ठिकाणी केलेला आहे. परंतु काही आरोपी असे आहेत की ते त्यांना ते पूर्णपणे प्लॅनर आहेत किंवा त्यांच्याकडे बऱ्याचशा प्रमाणात त्या अंगावर त्यांच्याकडे गुन्हेसुद्धा त्यांच्यावर आहेत. मग त्यांनी या ठिकाणी सुधाकर घारेंनी 20 तारखेला केलेला कॉल, 23 तारखेला केलेला, का 23 तारखेला कॉल होतोय रवी देवकरला आणि 26 तारखेला मंगेश काळोखेची हत्या होते. आणि मग हा कुठेतरी त्याचा धागेदोरे एकत्रपणे त्या ठिकाणी जुळत आहेत. आणि ज्या दिवशी हत्या होते त्याच दिवशी सकाळी 6 वाजताच आपण एअरपोर्टला कसं पोचू शकतोय आणि आपण त्या ठिकाणी बाहेर चाललो असं सांगू शकतो की जेणेकरून आपण CCTVमध्ये आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. आणि मग तिकडे अहमदाबादला जाऊन त्या ठिकाणी स्टेटमेंट देण्यात आली.
तर त्याबद्दल अजूनपर्यंत कुठल्याही पद्धतीची किंवा त्यांना तात्काळ सस्पेंड करण्यात यावं अशी जी आपली मागणी होती, त्याबद्दल आपण काय बोलतो?
नाही, पोलिसांना त्या ठिकाणी सहआरोपी करावा अशी आमची कधी त्या ठिकाणी मागणी नाही आहे. पोलिसांचा काही त्या ठिकाणी त्यांचा दोष त्या ठिकाणी नाही आहे. कारण रवी देवकरनी पोलिसांना सुद्धा गाफील ठेवलं. PI हिरेंना त्यांनी येऊन सांगितलं का मी आता राजकारण सोडून देतो, मला का आता राजकारण करायचं नाही, आता दोनदा तीनदा पराभव झाला आहे, आता मी काय याच्यामध्ये पडणार नाही, असं सांगून ते निघून गेल्यामुळे PI हिरेसुद्धा गाफील राहिले की अशा पद्धतीचं हत्याकांड होईल असं त्यांना कधीच त्या ठिकाणी वाटलं नाही. कारण मंगेश कालोखेला सुद्धा असं कधी त्या ठिकाणी वाटलं नाही की मला अशा पद्धतीने क्रूरपणे माझी हत्या या ठिकाणी हे लोक करतील. कारण त्या ठिकाणी रवी देवकरचा मुलगा दर्शन देवकर हा सातत्याने एकत्र त्या ठिकाणी राहत असल्यामुळे तो मंगेश कालोखेशी वरचेवर बोलत राहायचा. त्यामुळे मंगेशला या गोष्टीचा कधीही डाऊट त्या ठिकाणी आला नाही की जो दर्शन देवकर आहे तो अशा क्रूरपणे मंगेश कालोखे मृत्यू झाल्यानंतर सुद्धा तो त्यांच्यावर वार करत होता, हे आपण सुद्धा CCTVमध्ये त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं कृत्य त्यांनी या केलेलं आहे आणि हे सगळं ठरवून केलेलं आहे. आणि म्हणून याच्यामध्ये जे जे आरोपी आहेत त्यांच्यावर पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांना अटक करून अजूनही त्या ठिकाणचे 2 आरोपी जे साईबाबा नगरमधले आहेत, ज्यांनी मंगेश कालोखेची हत्या व्हायच्या अगोदरच घरांना कुलूप लावून पळून गेलेले आहेत आणि त्यांनी या मुलींना सुद्धा त्यावेळेस धमकवलं होतं, मंगेशला सुद्धा धमकवलं होतं की तुला, यांना सुद्धा अजून त्या ठिकाणी अटक केलेली नाही. त्याच्यामध्ये ते दोन्ही आरोपी अजून त्याच्यामध्ये फरार आहेत त्या ठिकाणी. आणि अशा पद्धतीने जे जे आरोपी सस्पेक्टेड आहेत त्यांच्यावर पोलिसांनी त्या ठिकाणी अटक करावी अशी कालोखे परिवार आणि शिवसेनेची आमची सर्वांची मागणी आहे.
पण ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी सहकार्य केलं नाही आणि जे आंदोलक होते, रस्ता अडवत होते, हायवे अडवत होते किंवा जी लोकशाही पद्धतीने आयुध होती त्याचा वापर करत होते, त्यावेळी त्यांनी हिरेंवर आरोप केलेला आहे. नेमकं काय तफावत आहे तपासात?
कसं आहे की मंगेश कालोखेची एवढी निर्घृणपणे हत्या केल्यानंतर साहजिकच असणाऱ्या मंगेश कालोखेच्या परिवारांचा, नातेवाईक, मित्रपरिवार, शिवसैनिक सगळ्यांचा आक्रोश त्या ठिकाणी होता की बाबा पोलिसांनी त्या ठिकाणी सहकार्य करायला हवं होतं, परंतु पोलिसांनासुद्धा ह्या गोष्टीची अशी काही कल्पना त्या ठिकाणी नव्हती. याचीसुद्धा आम्ही नंतर त्या ठिकाणी माहिती घेतली की याच्यामध्ये पोलिसांच्या बाबतीत असं काय आम्हाला त्या ठिकाणी बोलता येत नव्हतं, कारण खोपोली शहरामध्ये सुसंस्कृत असणारे शहर आहे, या शहरामध्ये अशी कधीही घटना त्या ठिकाणी घडलेली नव्हती. त्यामुळे पोलिसांनासुद्धा असं कधी त्या ठिकाणी वाटलं नाही की अशा पद्धतीने एवढ्या मोठी क्रूरपणे हत्या त्या ठिकाणी केली जाईल, असं कोणालाच त्या ठिकाणी वाटलं नव्हतं. परंतु रायगडच्या SP Dalal मॅडमनी याचा योग्य तो तपास त्या ठिकाणी केला आणि जे जे आरोपी होते त्यांना तात्काळ अटक करण्यामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग त्या ठिकाणी आहे. परंतु हे जे काही आता एक आरोपी सुधाकर घारेच्या बाबतीत जे काही सुरू आहे याचंसुद्धा त्यांनी जसं भरत भगतला प्रवक्ता म्हणून अटक केलेली आहे त्या प्रवक्त्याला, त्याचं जे काय त्या संदर्भात सहभाग आहे तसाच सहभाग यांचासुद्धा या ठिकाणी आहे, प्लॅनरच आहेत आणि म्हणून यांना अटक त्या ठिकाणी व्हावी अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
नाही, पण राजनी पण पोलिसांविरोधात तक्रार केली होती त्यावेळेला.
मी तेच सांगितलं की त्यावेळेस आक्रोश जो असतो तो सगळ्यांच्याच विरुद्ध असतील, पोलीस सहकार्य करत नसतील किंवा असा होता तो भाग, परंतु त्याची पूर्णपणे माहिती घेतल्यानंतर पोलिसांना सुद्धा त्या गोष्टीची कल्पना नव्हतीच ना की असं काय घडेल. त्यामुळे राजला सुद्धा बोलून घे. पोलिसांची भूमिका काय असते, दोन्ही पार्ट्या बोलवा, दोन्ही पार्ट्यांना समजून सांगा आणि तुम्ही असं काय करू नका म्हणून ते सांगणं. याच्या पलीकडे पोलीस जाऊन काय करणार? घरांचा तपाससुद्धा त्यावेळेस पोलिसांनी जाऊन केला ना, त्याच्या घरी जाऊन शस्त्र आहे असं सांगितलं तर केला, परंतु त्यांनी ती बाहेर ठेवलेली होती, त्यांनी ती ऑफिसवर ठेवलेली होती. घरी जाऊन तपास केला तर घरी काय नव्हतं, परंतु जे कार्यालय त्यांचं होतं त्या कार्यालयात सगळं त्यांनी नेऊन ठेवलेलं होतं, कार्यालयाचा तपास नाही केला गेला आणि त्यामुळे हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. काही आता जे काही घडले ते फार आमच्यासाठी फार दुर्दैव आहे आमच्या सगळ्यांचं की आमचा चांगला सहकारी आमच्यातनं निघून गेलेला आहे आणि आज हा परिवार अक्षरशः रस्त्यावर आलेला आहे आणि म्हणून माझी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे.
केस फास्ट ट्रॅकवर चालवली जाईल असं सरकार म्हणतंय. तुम्ही तर म्हणता अजून PP पण नेमलेला नाही. सरकारच्या या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही,
काय नेमकं?
नक्कीच आता महानगरपालिका किंवा आता या सगळ्या बॅक टू बॅक इलेक्शन सुरू होते, परंतु आता हे इलेक्शन होताच तात्काळ आम्ही सगळे मंगेश कालोखेंचा परिवार आम्ही सगळेच मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना भेटणार आहोत आणि हे जे काय निर्घृण हत्याकांड मंगेश कालोखेंचे त्या ठिकाणी झालेले या संदर्भात हा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा, यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी आणि स्पेशल PP आम्हाला त्या ठिकाणी नेमून द्यावे, अशा आमच्या प्रमुख मागण्या त्या ठिकाणी असतील. आणि याच्यामध्ये जो मेन सूत्रधार आरोपी आहे त्यांनासुद्धा तात्काळ त्या ठिकाणी अटक करावी अशा पद्धतीची मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
पोलीस तपासामध्ये 20 लाखाचा उल्लेख आलेला आहे, तुम्ही 1 कोटीचा आकडा बोलताय, अमाऊंट खूप मोठे आहे त्या अशा सगळ्या.
एक मग
त्यानंतर जो मुख्य तुमच्या FIR मधला आरोपी आजही अटक न करता त्याला क्लीन चिट दिली म्हणताय, पण त्याला सोडून दिलेला आहे, अशी परिस्थिती आहे. ही जर का कारवाई पुढे गेली नाही तर आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, मी तेच सांगितलं की आम्ही संपूर्ण कालोखे परिवार आणि आम्ही सगळे शिवसैनिक, मी स्वतः आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत आणि त्यानंतर आम्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांची सुद्धा भेट घेऊन याच्यावरती आम्ही जे जे आम्हाला कारवाई अपेक्षित आहे ते आम्ही त्या ठिकाणी करण्यासाठी त्यांना तसं निवेदन देऊन तसं विनंती आम्ही त्या ठिकाणी करू. आणि मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब हे नक्कीच आम्हाला त्या ठिकाणी न्याय देतील, कारण शिंदे साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या सगळ्या आरोपींवर मोकोका अंतर्गत कारवाई केली जाईल, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवला जाईल, त्याच्यानंतर स्पेशल PP सुद्धा नेमलं जाईल, हे सगळं आम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही हे नक्कीच आम्ही त्या ठिकाणी याचा पाठपुरावा करून आम्ही करून घेऊ असं आम्ही त्या ठिकाणी सांगतो.
या प्रकरणात घारेंचा नक्की काय रोल आहे असं तुमचं म्हणणं आहे?
बघा, ह्याच्यामध्ये सगळ्यांनाच असं विरोधकांना त्या ठिकाणी वाटलेलं होतं की भरत भगत हा राष्ट्रवादीचा प्रवक्ता आहे आणि याचं आणि सुधाकर घारेंचं जाणीवपूर्वक नाव राजकीय द्वेषापोटी टाकलं गेलेलं आहे. परंतु पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये हे सत्य बाहेर आलं आणि भरत भगत हा याच्यामध्ये आरोपी आहे हे सिद्ध झालं, म्हणूनच पोलिसांनी अटक केली ना. मग जर भरत भगत सुरुवातीला सांगितलं गेलं की भरत भगतचा आणि यांचा काय याच्यामध्ये संबंध नाही, परंतु पुढील काळामध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये हे सिद्ध झालं की भरत भगतचे 12 कॉल हे रवी देवकरांना त्या ठिकाणी सातत्याने होते. त्याच्यानंतर आरोपींनी मंगेश कालोखेंची हत्या केल्यानंतर त्या ठिकाणी भरत भगतच्या घरी त्यातले काही आरोपी गेले की ते काम झाले किंवा जे काही त्यांचं ठरलं असेल त्या पद्धतीने त्यांनी सांगण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले होते. मग भरत भगत आणि सुधाकर घारे यांचंसुद्धा फार मोठं दोघांचं बॉन्डिंग होतं की हे सगळं प्लॅनिंग करण्यासाठी भरत भगतला पुढं केला होता का आणि सुधाकर घारे त्याच्या मागून हे सगळे हे करण्याचं सगळं प्लॅनर होता का, आणि मग इन्व्हेस्टिगेशनला फक्त येत नाही म्हणून त्यांना आरोपी करायचं नाही असं त्या ठिकाणी काही प्रसार म्हणजे प्रेशर राजकीय त्यांच्यावर त्या ठिकाणी आहे का. मग जर 20 तारखेला 23 तारखेला रवी देवकरला 2 कॉल सुधाकर घारेंनी सुद्धा केलेले आहेत, अगोदरसुद्धा केलेले आहेत. मग हे सातत्याने या ठिकाणी हे समोर असताना सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहिलं की महेंद्र घारे त्याच दिवशी सुधाकर घारेचा हा चुलत भाऊ स्टेटमेंट देतो की आता दुसरा नंबर भासेचा आहे, म्हणजे संकेत भासे हा माझा भाचा आहे नगरसेवक, म्हणजे आता दुसरा नंबर संकेत भासेचा लावणार का, तर मग पहिला नंबर मंगेश कालोखेचा लावला, हे सुधाकर घारेने लावला, हे सिद्ध झालं का त्याचा चुलत भाऊच त्या ठिकाणी सांगतोय का दुसरा नंबर त्या ठिकाणी भासेचा लागणार आहे, तर मग पहिला नंबर मंगेश कालोखेचा लावला सुधाकर घारेंनी, हे सिद्ध झालं. आणि आज त्यांचे कार्यकर्ते जागोजागी त्या ठिकाणी बोलतात की तुम्हाला मंगेश कालोखे करू, म्हणजे हा धमकी देण्याचं काम जागोजागी वॉर्डामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे आणि हा दबावतंत्राचा वापर आहे. आज हा सगळं तटकरे स्वतः या वॉर्डांच्यात येऊन फिरतोय, एवढं मोठं हत्याकांड या ठिकाणी घडलेलं आहे, आपले कार्यकर्ते त्या दोषी आढळले, प्रवक्ता दोषी आढळलेला आहे आणि तरीसुद्धा जाणीवपूर्वक सुनील तटकरे 2 दिवस तुम्ही पाहताय की कर्जतमध्ये प्रदेशाध्यक्ष राज्याचा आणि गावोगाव फिरतोय, प्रचारामध्ये या ठिकाणी येऊन, म्हणजे एवढी खुन्नस, एवढी ईर्ष्या घेऊन तो उतरलेला आहे की एवढं मोठं हत्याकांड आपल्या असणाऱ्या सहकारी पक्षाचं त्या ठिकाणी झालं असताना सुद्धा अशा पद्धतीने त्या ठिकाणी दहशतीचं राजकारण, मै हू डॉन किंवा माझी सत्तेचा मी गैरवापर या ठिकाणी करतोय, माझं कोणीही काही त्या ठिकाणी वाकडं करू शकत नाही, हे सुनील तटकरेंना या ठिकाणी दाखवायचं आहे का? हे सुधाकर घारेंना या ठिकाणी दाखवायचं आहे का? की एवढं मोठं हत्याकांड घडत असताना आपण त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आपला सहभाग आहे, त्या ठिकाणी हे सिद्ध या ठिकाणी होत असताना सुद्धा दबावतंत्राचा वापर त्या ठिकाणी पोलिसांवर त्या ठिकाणी केला जातोय. आता हे इलेक्शन सुरू आहेत, त्यानंतर नक्कीच आम्ही सगळे एकत्रपणे जाऊन आम्ही मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात आम्ही निवेदन देऊ आणि आम्हाला न्याय मागण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी वेळ पडल्यास आम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसू.
डिक्सळच्या कालच्या भाषणामध्ये सुनील तटकरे यांनी उल्लेख केला की दडपशाही, एका अधिकारशाही आणि गुंडगर्दीच्या विरोधात हा लढा आहे म्हणून. कसं उत्तर द्याल?
आता सुनील तटकरेंना हे सगळं माहिती आहे की दडपशाही कोणाची आहे, कोण या रायगड जिल्ह्यामध्ये दडपशाहीने राजकारण करत आहे, कोण सत्तेचा गैरवापर या जिल्ह्यामध्ये करत आहे, कोण गुंडशाही करत आहे, त्याचा जिल्हाप्रमुख त्यांनी केलेला, त्याच्यावर किती गुन्हे आहेत ते त्यांनी पाहावं. आतापर्यंत त्यांनी केलेले जे जे गुन्हे आहेत ते गुन्हे जर आपण पाहिले तर आपल्या लक्षात येईल की दडपशाही कोण करतंय. जर मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून दुसऱ्यांदा निवडून आलो तर या वर्षभरामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना किती त्रास देण्याचं काम या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही फक्त लोकशाही पद्धतीने या सगळ्या गोष्टींना आम्ही सामोरे जात आहोत, परंतु अशा पद्धतीने मंगेश काळोखेची हत्या जी करण्यात आली ती मात्र आम्हाला फार ते दुःख त्या ठिकाणी झालेलं आहे. मग त्यापेक्षा आम्ही वेळ पडल्यास मृत्यूला पण सामोरे जाऊ, पण आम्ही असा अन्याय कार्यकर्त्यांचा झालेला सहन करणार नाही. त्यासाठी काही करावं लागलं तरी आमची तयारी असेल.
या दुर्दैवी घटनेला एक महिना काल पूर्ण झाला. पोलीस तपासावर समाधानी आहात?
नाही, ह्या एक महिन्यामध्ये पोलिसांनी बाकी तपासामध्ये चांगलं सहकार्य त्या ठिकाणी केलेलंच आहे, परंतु फक्त एकच हा जो तपास जो आहे या तपासामध्ये मात्र राजकीय प्रेशर पोलिसांवर नक्कीच त्या ठिकाणी असणार आणि म्हणूनच आम्हाला ही लढाई कायदेशीर पद्धतीने जरी लढावी लागली तरी आम्ही ती पुढील काळामध्ये लढू.
Thank you. Thank you.
यांना फॅमिलीला काय प्रश्न विचारायचा?
नको. नाही नाही, ह्यांना एक महिना पूर्ण झालाय नेमका हत्येला, या दुर्दैवी घटनेला, तर तुम्ही पोलिसांच्या तपासावर समाधानी आहात काय?
आपापसात चर्चा करू.
नाही, राहू देत ना, राहू देत.
नको, साहेबांनी सांगितलं ना.
भावनिक भावनिक आहे,
कशाला त्यांनी सांगितलं, परत त्यांना कशाला तेच तेच विचारता, राहू द्या.
भावनिक आहे, भावनिक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे. Thank you.
ठीक आहे, धन्यवाद. बसा.
त्यांना.